श्री स्वामी समर्थ. यल्लमाच्या उत्पत्तीची कथा अद्वितीय आहे. रेणुका देवी महाराष्ट्रातील विदर्भ प्रदेशाच्या राजाची कन्या. राजाला तीन बायका करूनही तो निपुत्रिक राहिला. यामुळे राजा दुःखी झाला. त्याच्या दरबारातील पुरोहितांच्या सूचनेनुसार त्याने संतती प्राप्तीसाठी पवित्र अग्निविधी केला. अग्नीच्या ज्वाळांमधून सोन्यासारखे चमकणारे बाळ वरती आले. राजा खूप आनंदी झाला आणि त्याला वाटले की हे बाळ आपल्यासाठी देवी दुर्गेचे वरदान आहे. राजाने तिचे नाव रेणुका ठेवले. बालपणापासूनच रेणुका आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत होती. पुढे रेणुकेचे लग्न जमदग्नी ऋषी यांच्याशी झाले. जमदग्नी ऋषी हे अतिशय तापट स्वभावाचे होते. एके दिवशी सकाळी रेणुका वाळूच्या घड्यातून पाणी आणण्यासाठी नदीवर जात होती. वाळूचा घडा बनवल्यानंतर ती पात्रात पाणी भरण्यासाठी नदीत उतरली. पाण्यात तिला गंधर्व जोडपं कामुक खेळात गुंतलेलं दिसलं. हे पाहताच रेणुकाची एकाग्रता हरवली आणि तिच्या डोक्यावरील वाळूचा घडा फुटला. तिने नवीन भांडे बनवण्याचा प्रयत्न केला. ती पाण्याला घडा नेताना ज्या सापाची चुंबळ बनवून त्यावर ठेवत असे तर तो सापही पळू लागला. तिने सापाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो साप पळून जाऊ लागल्याने तिला पकडताही आले नाही. तिला या गोष्टींचे कारण कळाले आणि ती रिकाम्या हाताने आश्रमात गेली. रेणुका रिकाम्या हाताने येताना पाहून जमदग्नीला काय झाले हे अंतर्ज्ञानाने कळले आणि त्याने तिला आश्रम सोडण्यास सांगितले आणि त्यांच्या नजरेत न येण्यास सांगितले. रेणुकाला पश्चाताप झाला आणि तिने भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे मंदिर नाहीसे झाले. कोणताही मार्ग नसल्यामुळे ती आश्रमापासून दूर जाऊ लागली आणि जंगलात प्रवास करू लागली. जमदग्नीच्या शापामुळे अन्न पाणी मिळू शकले नाही. ती आदिवासी भागात गेली, जिथे दलित लोक राहत असत. त्यांना चांडाळ वाटिका असेही म्हणतात. तिथे रेणुका एका महिलेच्या घरी पोहोचली. मातंग समाजातील महिला म्हणून तिला मातंगी म्हणून असे संबोधले जात असे. मातंगीने रेणुकाला अत्यंत प्रेमाने आणि काळजीने स्वीकारले. एके दिवशी रेणुका जंगलात जात असताना तिला एकनाथ आणि जोगनाथ हे दोन संत भेटले, ज्यांनी रेणुकाला राजकुमारी म्हणून ओळखले आणि तिच्या वाईट परिस्थितीचे कारण विचारले. मग एकनाथ आणि जोगनाथ यांनी थोडा वेळ विचार केला आणि रेणुकाला एक अत्यंत कठोर विधी सुचवला. तिची स्थिती सुधारू शकणारे एकमेव भगवान शिव होते आणि त्यांनी तिला अत्यंत कठोर तपश्चर्या करण्यास सांगितले. रेणुका मातंगीच्या घरी ईशान्येला बसून तपश्चर्या करू लागली. वेळ निघून गेला. दरम्यान रेणुकाभोवती दीमक आणि मुंग्यांच्या वारुळाचे ढीग लागले आणि काही दिवसातच ती त्या ढिगाऱ्यांनी पूर्णपणे वेढली गेली. अनेक दिवसांनी भगवान शिव रेणुकेच्या दर्शनाला आले आणि तिला म्हणाले की तिचे पाप धुण्याची वेळ आली आहे. शिवाने रेणुकेला जवळच्या गावातून भात आणायला सांगितला आणि आग न लावता पवित्र भात शिजवून त्याला गंगेच्या जवळ असलेल्या ठिकाणी पोहोचवायला सांगितले, जे तिचे पाप पूर्णपणे धुवून टाकू शकते. रेणुकाने तेच केले आणि पोटावर भांडे ठेवून कडक उन्हात पडून भात शिजवला. आश्चर्याने भात शिजला आणि ते भांडे डोक्यावर घेऊन ती शिवाजवळ पोहोचली. तेथे तिने शिवाला पवित्र तांदूळ अर्पण केला आणि मातंगीसह जवळच्या नैसर्गिक झऱ्यात स्नान केले. त्यामुळे तिचे पाप धुवून गेले. आकाशातून आवाज आला की रेणुका, आता तुझी सर्व पापे धुवून गेली आहेत, पण आता खरोखरच परीक्षेची वेळ आली आहे. त्यासाठी तू तयार राहा आणि नंतर तू अमर होशील. पापांपासून मुक्ती मिळाल्याने प्रसन्न वाटणारी रेणुका मातंगीसह जमदग्नीच्या आश्रमात पोहोचली. पण त्यांनी तिला स्वीकारण्यास मात्र संकोच केला आणि तिचे मस्तक कापून तिला कपाल मोक्ष देण्याचा निर्णय घेतला. ऋषींनी आपल्या चार मोठ्या मुलांना बोलावले, परंतु त्या मुलांचा तिच्याशी असलेल्या आसक्तीमुळे ते तिचा शिरच्छेद करू शकले नाहीत. ऋषींनी परशुरामाला बोलवून रेणुकेचे मस्तक उडवण्यास सांगितले. परशुरामाला वडिलांच्या आदेशामागील कारण समजले आणि त्यांनी त्यांच्या आईचा शिरच्छेद करण्याचा प्रयत्न केला, परंतु मातंगीने परशुरामांना थांबवलं आणि रागाने परशुरामाने तिचाही शिरच्छेद केला. जमदग्नीने मग परशुरामाला वरदान मागायला सांगितले. परशुरामाने आईला वरदान म्हणून जिवंत करण्यास सांगितले. जमदग्नीने पवित्र पाणी दिले आणि त्यांच्या डोक्यास जोडल्यावर प्रेतावर ओतण्यास सांगितलं.
पण रेणुकेचे मस्तक दूर उडून पडले होते. तिच्या धडाला मस्तकाची गरज होती. ऋषींनी मातंगीचे शिर रेणुकेला जोडले. इतक्यात परशुराम रेणुकेचे मूळ मस्तक घेऊन आले. ते मस्तक मातंगीच्या धडाला जोडण्यात आले. रेणुकेबरोबर मातंगी ही देवी बनली. मातंगीचे शिर लाभलेल्या रेणुकेला जमदग्नींनी पत्नी म्हणून स्वीकारले आणि रेणुकेचे मस्तक लाभलेल्या मातंगीला yellamma देवी म्हणून पूजले जाऊ लागले. कर्नाटकातील सौंदती हे तिचे मुख्य स्थान आहे. ती कर्नाटक, महाराष्ट्र व आंध्र या प्रांतातील असंख्य लोकांची उपास्य देवता व अनेक कुटुंबांची कुलदेवता आहे.